दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी महायुतीतील दोन पक्षांमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून आधीच शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. बऱ्याच वेळा येथील शिंदे सेनेचे आमदार आणि सुनील तटकरे यांच्यात वादाचे खटके उडत असतात. त्यातच शिंदे सेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी तटकरेंवर जहरी टीका करतानाच या नालायकांबरोबर युती करणार नाही असं एकनाथ शिंदे यांना सांगितल्याचं भाषणात म्हटलंय. आमदार महेंद्र दळवी म्हणाले की आपल्या इथे काम करणाऱ्यांमध्ये महिलांचा सहभाग वाढला आहे, युवकांचीही संख्या वाढत आहे, त्यामुळे निश्चित त्याची धडकी काहींच्या मनात बसली आहे. त्यामुळे ते वेगळ्या भूमिकेतून जाताना दिसतात. रोज कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कशी महायुती घडेल याचा ते प्रयत्न करतात. परंतु आम्ही 100% सांगितले आहे, भरत शेठ, मी असेल किंवा महेंद्र थोरवे यांनी आमचे वरिष्ठ एकनाथ शिंदे यांना सांगितले आहे, या नालायकांबरोबर आम्ही कधीही युती करणार नाही. आम्ही शिंदेंसोबत आहोत, भलेही भाजपाने त्यांना घेवो अन्यथा नाही, तेवढी ताकद आम्ही निर्माण केली आहे, असं त्यांनी म्हटलं.
तर रोह्यामध्ये प्रवेश असला की माझे पाऊल आपसूक रोह्याकडे येतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याचा प्रवेश झाल्यानंतर एक नवीन उत्साह निर्माण झाला. खऱ्या अर्थाने खूप प्रवेश अजून बाकी आहे असं नक्की मी सांगेन, कारण काही काही गाठी भेटी आपण घेतल्या, रिझर्व्ह ठेवले काही लोकांना, कारण इथला त्यांचाही प्रवेशाला चेक काही ताकद आमच्यामध्ये दिसत असल्यामुळे काही युक्तिवान किंवा काही कलात्मक अशा पद्धतीने प्रवेश काही बाकी ठेवले. पण आनंद निश्चित आहे की एकंदर आमच्या सगळ्या वतीनं, आदरणीय परिषद असेल, महेंद्र परिषद मी असेल, तर ज्यांचे मार्गदर्शनाखाली प्रवेश होत आहेत, त्यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, पक्षाचे नेते यांच्या कृपा आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने प्रवेश जे होत आहेत ते कामास्वरूपात मागच्या शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना अडीच वर्षापासून काम केलं, एवढ्या महाराष्ट्र भावलं आपण सगळ्यांनी बघितलं असेल. आणि मग महायुतीचं सरकार आल्यानंतर ज्याला आम्ही खऱ्या अर्थाने मनापासून निवडून दिलं, त्यांनीच आपल्याकडे कुरघोड्या करण्याचं काम केलं आणि मग त्यांना चेकमेट दिलं, हे माझं काम आहे. आणि माझे सांगितलं हे खऱ्या अर्थाने अलिबागचं विश्व संपून रोह्याकडे आलोय, ताकद माझी निश्चित आहे, तुम्ही काळजी करू नका. जे जे कार्यकर्ते प्रवेश करतात त्यांना नक्की दिला आहे.
सगळे निर्भय आहोत आणि शून्यातला इकडचा प्रवास सगळ्यात ज्ञात आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे. ते कुटुंबामध्ये मर्यादित आहे, ज्याने ज्याने त्यांच्याकडे मध्ये प्रवेश केला त्यांना परतीच्या वाटेवरती आहे, त्यांना आता कळलं की आपल्या कुटुंबातल्या कोणतरी मानवत केली आहे. हे सगळं होत जातं. आपण पत्रकारांमधून किंवा इतर सगळ्यात बघितलं किंवा रायगड जिल्ह्याला महाराष्ट्राला फसवणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांना फसवणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. आणि विशेषतः युवा पिढी आता स्वइच्छेने बाहेर पडली, आता सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि आपण बघितलं की माझ्या मतदारसंघात असेल, रोह्यामध्ये असेल, महाडमध्ये असेल, संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं आहे की आता लोकांनी हा सगळा प्रवास व्हायला बघितला की आतापर्यंत जे पाहिलं ते आमच्याच कुटुंबाला पाहिजे, इतरांना कधी द्यायचं नाही आहे. म्हणून आपला पालकमंत्र्यांच्या देखील आजपर्यंत असं आवाज ठेवला. खरं तर सगळ्यात दुःख असं आहे की राजू साबळेसारखं एक वेगळं नेतृत्व आपल्यामध्ये होतं आणि बरेचसेला काय भूल घातली मला माहित नाही आहे, पण त्याच्या आईच्या स्मरणार्थ एक कॉलेज किंवा शाळेला नाव द्यायचं कबूल केलं, मग शिंदे साहेबांच्या आईचं नाव कबूल केलं, पैसे बिदागी घेतल्यानंतर परिवर्तन झालं. तटकरे त्याला काय काढतेस त्याला मला माहित आहे, काय आम्ही त्याला मला माहित नाही आहे, पण ते त्याच पक्षात पुन्हा गेले. त्यांची मला वाटतं तिसरी का चौथी टर्म असेल राष्ट्रपती झाले. दुःख एवढ्याच गोष्टीचं, बरेचसे सारखा आपला साधा नेता किंवा मंत्री त्याच्या आईचं नाव देत असताना तटकरेने अशा पद्धतीचं मोखेळ करणं हे त्याला शोभनीय नाही आहे. आई सर्वश्रेष्ठ आहे, कोणाची असले तरी आईला आपण सर्वोच्च मान देतो. आणि बरेचसे आईचं नाव तिने दिलं असताना ते नाव काढण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांनी शक्य असली आणि जो अवमान केलाय तो आम्ही कधीही रायगडवासी सहन करणार नाही. आणि मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये तटकरे सोडून, राष्ट्रवादी सोडून जे काही येतील त्यांची गोळी सोडून टाका, एवढं निश्चित. आणि विशेषतः रोह्याला माझं लक्ष आहे. मी पहिल्यांदा जेव्हा मुरुडची नगरपालिका घेतली तेव्हा अनेक लोकांच्या मनामध्ये खूप शंका होत्या, पण दिलेल्या शब्दापेक्षा 5 पट जास्त मी काम केलं. म्हणजे 300 कोटीहून अधिक निधी त्या शहर विकासात दिलाय, आपल्या सगळ्यात ज्ञात आहे. किंवा अलिबागमध्ये आता महानगरपालिका नाही आहे तरी देखील मी 200 कोटी रुपये त्या ठिकाणी निधी दिलाय. शिंदे साहेबांच्या अखत्यारीतलं खातं आहे नगर विकास. पण रोह्याच्या जनतेला मी मनापासून विनंती करतो की अनेक प्रयोग तटकरे फॅमिली आपण बघितलेले आहेत. एकदा आमच्या हातात रोह्याचे सूत्र द्या, फक्त 2 वर्ष द्या, 2 वर्षामध्ये त्यांनी जेवढी कामं केली 100 पट कामं नाही केली तर राजकारणी 100 लोक आपण सहज बोलू 200 कोटी 300 कोटी तुम्ही बघा, जाऊन तुम्ही बघू शकता रोडमध्ये जे चित्र बनवलंय किंवा अलिबागमध्ये जे आपण आता योजना आणल्या त्या मध्यंतरीच्या काळामध्ये रोह्याला पण मी काही निधी देण्याचा प्रयत्न केला. पण रोह्यामध्ये जे जबाबतंत्र असतं त्याला छेद देण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी करताय, सगळ्यात जास्त आनंद निश्चित आहे. विशेषतः महिला फुल ऍक्टिव्ह आता काम करतात. युवकांची पण आता ऍक्टिव्हनेस खूप वाढला आहे आणि मग त्यांना धडकी भरली निश्चित. आता ते वेगळ्या भूमिकेत जातात असं मला दिसतंय की रोज कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कशी महायुती घडेल याचा ते प्रयत्न करतात. पण आम्ही 100% सांगितलं, भरत असेल, मी असेल किंवा महेंद्र थोरवे असेल, आम्ही आमच्या वरिष्ठांना शिंदे साहेबांना सांगितलं की या नालायकांबरोबर आम्ही कधी युती करणार नाही. आम्ही एकला गेलो भूमिकेत जाऊन आणि बीजेपी त्याला बरोबर घेऊन त्यांना सोडून ही ताकद आम्ही निर्माण केली आहे.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.